Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
वाढदिवसाला आले, शुभेच्छा दिल्या, जेवणही केलं आणि वाढदिवसाच्या दिवशीच दलित महासंघाच्या नेत्याची हत्या झाली. मुळशी पॅटर्न स्टाईल हे संपूर्ण प्रकरण घडलंय सांगली शहरामध्ये. सांगली शहरात दलित महासंघाचे नेते उत्तम मोहिते यांचा त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच खून करण्यात आलेला आहे. नक्की त्या रात्री असं काय घडलेलं होतं, उत्तम मोहिते यांचा खून नेमका कोणी केला, हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. सांगलीत दलित महासंघाचे नेते उत्तम मोहिते यांचा त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशीच खून करण्यात आलाय आणि त्यांची हत्या ज्याने केली त्या शाहरुख शेखवर नंतर जमावाने हल्ला केला आणि त्यात हल्लेखोर शाहरुख शेख याचा सुद्धा जीव गेलेला आहे, त्याला सुद्धा त्याचा जीव गमवावा लागलेला आहे. शाहरुख शेख त्यात ठार झालेला आहे. घडलं असं होतं की उत्तम मोहिते यांचा काल म्हणजे 11 नोव्हेंबरला वाढदिवस होता. यासाठी त्यांच्या घराजवळच वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यासाठी घराजवळ मांडवही घालण्यात आलं होतं. या ठिकाणी सांगली शहरातील मान्यवर उत्तम मोहिते यांची भेट घेण्यासाठी येत होते. रात्री 12 वाजता शाहरुख शेख हाही त्याच्या 8 ते 10 साथीदारांसोबत त्या ठिकाणी उत्तम मोहिते यांना शुभेच्छा देण्यासाठी आला. आज सगळ्यांनी जेवणाचा आस्वाद घेतला आणि यानंतर मोहिते यांना शुभेच्छा देण्याच्या बहाण्याने टोळके त्यांच्या घरात गेले आणि त्यांच्याजवळ असलेल्या धारदार हत्याराने त्यांनी उत्तम मोहिते यांच्या पोटात आणि मानेवर सपासप वार केले. यामध्ये हल्लेखोरांनी गुप्तीने केलेल्या सपासप वारात उत्तम मोहिते यांच्या ते वर्णी लागले आणि त्यांचा मृत्यू झाला. गुप्तीने अनेक वार केल्याने उत्तम मोहिते रक्तबंबाळ होऊन खाली पडले. त्यांना पुढे तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत असल्याचं घोषित केलं. तर दुसरीकडे या घटनेमुळे उत्तम मोहितेंचे समर्थक आक्रमक झाले. त्यांनी शाहरुख शेख आणि त्याच्या साथीदारांवर हल्ला केला. शाहरुख शेखला बेदम मारहाण केली आणि या मारहाणीत शाहरुख शेखचाही मृत्यू झाला. सांगलीतल्या या दुहेरी हत्याकांडाने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. उत्तम मोहिते हे दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष होते. त्यांनी सांगली जिल्ह्यात अनेक विषयांवर आंदोलनं केली होती. हटके आंदोलन करण्यासाठी ते नेहमी चर्चेत असायचे. या धक्कादायक घटनेनंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी तातडीने धाव घेत परिस्थितीचा आढावा घेतला. रात्री उशिरापर्यंत तणावाचं वातावरण होतं. खुनाचं कारण मात्र अद्यापही स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र हा हल्ला पूर्ववैमनस्यातून झाल्याचा अंदाज आहे. या घटनेनंतर सांगली शहरात भीतीचं वातावरण असून समाज माध्यमांवर चर्चेला उधाण आलंय. खबरदारीचा उपाय म्हणून घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता.
घटनेनंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह मोठा फौजफाटा रुग्णालय परिसरात दाखल झाला. समर्थकांची मोठी गर्दी या परिसरात होती, परंतु याबाबत शहर पोलीस ठाण्यात मध्यरात्रीपर्यंत कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नव्हता. मात्र ह्या सगळ्या प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मतं आहेत, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.